नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. शिक्षणाने माणसात सर्जनशीलता येते, सर्जनशीलतेने तुमच्यात प्रगल्भ विचार येतात, विचाराने ज्ञान वाढते आणि ज्ञानाने माणूस महान बनतो. आज आहे वीस सप्टेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. वीस सप्टेंबर सोळाशे तेहतीस रोजी पृथ्वी सूर्याभोवती फिरत असल्याचे प्रतिपादन केल्याबद्दल गॅलिलिओ यांच्यावर खटला चालवण्यात आला. प्राचीन काळापासून मानवाला अंतराळातील खगोलांविषयी आकर्षण होते. दिवस रात्र, ढगांचे भ्रमण, ताऱ्यांचे भ्रमणमार्ग, सूर्योदय, चंद्रोदय यांचा संबंध तो मानवी जन्म, मृत्यू, सुकाळ, दुष्काळ यांच्याशी जोडू लागला. सूर्याला देव, दिवस हा अन्न व उष्णतेशी संबंधित आणि रात्र ही पाप व संकटांशी निगडीत असल्याचे माणूस मानू लागला. फिलोलॉस या तत्वज्ञाने पृथ्वी हा विश्वमध्य नाही असा सिद्धांत मांडला. अरिस्टार्चस ऑफ सामोस याने गणिताने सिद्ध केले की सूर्य हा पृथ्वीपेक्षा सात पटीने मोठा असून पृथ्वी ही सूर्याभोवती लंबवर्तुळाकार कक्षेत फिरते. भारतीय खगोलशास्त्रज्ञ आर्यभटाने इसवी सन पूर्व चारशे नव्याण्णवमध्ये प्रतिपादन केले की पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते, पण ती स्वतःच्या अक्षाभोवती फिरते. त्याने सूर्यग्रहण, चंद्रग्रहण या घटनांचाही अंदाज बांधला. मध्ययुगीन युरोपात बायबलमधील खगोलीय माहितीच्या विरोधात बोलणाऱ्या शास्त्रज्ञाला देहदंडापर्यंतची शिक्षा होऊ लागली. चौदाशेच्या सुमारास कोपर्निकसने पृथ्वी विश्वाच्या मध्यभागी हा पूर्वसिद्धांत खोडून विश्वमध्याशी सूर्य आणि त्याच्याभोवती पृथ्वी फिरते हा सिद्धांत मांडला. पण चर्चच्या कारवाईपूर्वीच कोपर्निकस मरण पावला आणि त्यानंतर गॅलिलिओ गॅलिलीने वयाच्या चाळीसाव्या वर्षी खगोल संशोधन सुरू केले. तरी त्यापूर्वीच लंबक गती, थर्मामीटर, हायड्रोस्टॅटिक बॅलन्स या शोधांमुळे गॅलिलिओ जगप्रसिद्ध होता. तो इटलीच्या सागर किनाऱ्यावर बसून लाटांची हालचाल, उंच भरती ओहोटी पाहत असे. पृथ्वीचे परिवलन भ्रमण विषयक सिद्धांत मांडला, पण त्याचे लाटांविषयी अनुमान केपलरने खोडून त्या चंद्राच्या गुरुत्वाकर्षणामुळे निर्माण होतात असे मांडले. एकोणीसशे दहा साली गॅलिलिओने दुर्बिणीने खगोलांचे निरीक्षण करून सोळाशे बत्तीस साली लिहिलेल्या पुस्तकात हुशार व मूर्ख अशा दोन व्यक्तींमधील संवादातून सूर्यकेंद्रित ग्रहमालेचा सिद्धांत लोकमनांपर्यंत नेला. गॅलिलिओच्या उपरोधिक नाटिकेमुळे चर्च नाराज होऊन वृद्ध गॅलिलिओला त्यांनी नजरकैदेत ठेवले. गॅलिलिओवर पृथ्वी सूर्याभोवती फिरत असल्याचे प्रतिपादन केल्याबद्दल खटला चालवण्यात आला. तो दिवस होता वीस सप्टेंबर सोळाशे तेहतीस. सप्टेंबर दोन हजार एकमध्ये अमेरिकेने दहशतवादाविरुद्ध युद्ध पुकारले.
त्याला वॉर ऑन टेरर असे म्हटले जाते. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये व्हिएतनामचा संयुक्त राष्ट्रांमध्ये प्रवेश झाला. बॅटल ऑफ सक्सेसमध्ये एकोणीसशे त्र्याहत्तर दरम्यान ह्युस्टन, टेक्सास येथे बिली जीन किंग या महिलेने बॉबी रिग्ज या पुरुषाचा लॉन टेनिसमध्ये पराभव केला. एकोणीसशे तेरामध्ये वीर वामनराव जोशी यांच्या राक्षसी महत्वाकांक्षा या नाटकाचा प्रयोग मुंबईत झाला. अठराशे सत्तावन्नमध्ये राष्ट्रीय उठावाच्या दरम्यान ब्रिटिश सैन्याने म्हणजेच ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्याने दिल्ली परत ताब्यात घेतली. नऊमध्ये आजच्याच दिवशी गुलाबदास हरजीवनदास ब्रोकर या गुजराती लेखक व समीक्षकाचा तसेच एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये पद्मश्री विजेत्या लेखकाचा जन्म झाला. गुजराती साहित्य परिषदेचे ते अध्यक्ष होते. गुजरातीतील मनोविश्लेषणात्मक कथेची सुरुवात करण्याचे श्रेय गुलाबदास हरजीवनदास ब्रोकर यांच्याकडे जाते. लॉरेन सोफिया या हॉलिवूडमधील इटालियन अभिनेत्रीचा जन्म एकोणीसशे चौतीसमध्ये आजच्याच दिवशी झाला. थायलंडचा राजा सातवा आनंद हडिडोल तथा राम याचा जन्म एकोणीसशे पंचवीसमध्ये आजच्याच दिवशी झाला. न द गोखले या चरित्र वाङ्मयाचे गाढे संशोधक, मराठी शुद्धलेखनाचे अभ्यासक, पुणे विद्यापीठाने ज्यांना डी लिट पदवी देऊन गौरवले होते असे लेखक गोखले यांचा जन्म वीस सप्टेंबर एकोणीसशे बावीस रोजी झाला. नारायण भिकाजी तथा नानासाहेब परुळेकर यांचा जन्म अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये वीस सप्टेंबर या दिवशी झाला. ते सकाळ वृत्तपत्राचे संस्थापक संपादक होते. प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाचे अध्यक्ष व भारतीय पत्रकारितेचे पितामह म्हणजे नानासाहेब परुळेकर. स्वच्छ समाजदृष्टी, उक्ती व कृती यातील करडी शिस्त या असाधारण गुणांमुळे नानासाहेब परुळेकर हे स्वातंत्र्योत्तर काळातील मराठी पत्रकारितेतील सदैव स्मरणात राहावे असे व्यक्तिमत्व ठरले. त्यांना पद्मभूषण सन्मानाने गौरवण्यात आले होते. निरोप घेता हे त्यांचे आत्मचरित्र आजही प्रसिद्ध आहे. कल्याण कुमार गांगुली तथा अनुप कुमार या चित्रपट अभिनेत्याचा एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये आजच्याच दिवशी निधन झाले. ॲनी बेझंट यांचा स्मृती दिवस म्हणजे वीस सप्टेंबर एकोणीसशे तेहतीस. थिओफिस्ट, सामाजिक कार्यकर्त्या व भारतीय स्वातंत्र्याच्या पुरस्कर्त्या म्हणजे ॲनी बेझंट. त्यांनी हिंदू धर्म व संस्कृतीचे सखोल अध्ययन केले होते. त्यांनी भगवद्गीतेचे इंग्रजीत भाषांतर केले होते. त्यांची ग्रंथसंख्या सुमारे चारशे पन्नास इतकी आहे. एकोणीसशे सोळामध्ये त्यांनी होमरूल लीगची स्थापना केली होती. सप्टेंबर एकोणीसशे पंधरा साली संत गुलाबराव महाराज यांचे निधन झाले. लोकप्रिय उर्दू शायर मीर तकी मीर यांचा स्मृतिदिवस म्हणजे वीस सप्टेंबर अठराशे दहा. हे एक श्रेष्ठ उर्दू कवी होते. मुहम्मद तकी मीर उर्फ मीर यांचा जन्म आग्रा येथे झाला. आग्र्याचे एक प्रतिष्ठित नागरिक मुहम्मद अली मुत्तकी यांचे मीर हे चिरंजीव.
मीर यांचे वडील आणि वडिलांचे मित्र सय्यद अमान उल्लाह यांच्या सहवासाने मीरवर लहानपणीच चांगले बौद्धिक संस्कार झाले. मीर यांनी उर्दू शायरीचे गझल, मनस्वी, कसिदा, वासोत्खत असे प्रकार हाताळले. नवाब आसिफउद्दौलाच्या शिकारीचा विषय घेऊन शिकारनामे नावाने ओळखली जाणारी दोन काव्ये त्यांनी लिहिली. अजगरनामा नावाची एक मसनवी प्रतीक काव्याच्या रूपात त्यांनी लिहिली. तसेच त्यांनी सुमारे दोन हजारांवर अधिक गझल व पंधरा हजार शेर लिहिले होते. मीर यांनी फारसी भाषेत देखील काही ग्रंथ लिहिले. जकीरे मीर नावाचे त्यांचे आत्मचरित्र लोकप्रिय आहे. यात त्यांच्या आयुष्यातील शेवटच्या वीस वर्षांची हकीकत आहे. निकाश तुश ओ शायरा हा तझकिरा म्हणजे कवी व त्यांचे काव्य यांचा परिचयात्मक असा ग्रंथ आहे. फैजे मीर या त्यांच्या फारसी गद्यरचना होत. त्यांच्या फारसी कवितांचाही एक दिवाण आहे. हे होते आजचे dinvishesh. अशाच माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मग ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.